Example 30, find the sum of all even natural numbers less than 75. तर इथे आपल्याला सम करायची ऑल इव्हन नंबर्स, सगळ्या समसंख्यांची बेरीज किती आहे की ज्या संख्या 75पेक्षा लहान आहेत आणि even natural numbers, even natural numbers, natural number start from 1 2 3, therefore take first even number is 2. म्हणून आपल्याला 2 ही पहिल्यांदा इव्हन नंबर घ्यायची आहे, 0 घ्यायचं नाही आहे. इथे आपल्याला 2पासून सुरुवात करायची. Required sum 2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus dot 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 plus 75 is odd number, but 74 is even number. तर इथे 2पासून सुरुवात केली आपण आणि 74पर्यंत ह्या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची. तर बेरीज करत बसायचं नाही आहे, आपल्याला फॉर्म्युले इथे वापरायचे. तर फर्स्ट नंबर किंवा first term that is A equal to 2. A किती आहे इथे? 2. आणि common difference equal to 2, म्हणजे 4 वजा 2, 6 वजा 4, प्रत्येक ठिकाणी 2 2चा फरक आहे. D equal to 2, common difference D equal to 2, A equal to also 2. आता हे सगळे नंबर्स किती आहेत तर आपल्याला माहीत नाही हे सगळे नंबर किती आहेत. तर त्यासाठी परत फॉर्म्युला आहे Tn equal to A plus in bracket n minus 1 into D. हा फॉर्म्युला वापरायचा आहे. ह्याच्यावरून आपल्याला एन किती आहेत ते समजणार आहे, टोटल नंबर ऑफ नंबर्स. तर इथे एन फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला हा आधी फॉर्म्युला वापरावा लागणार आहे. Tn is here 74, last number. Tn means nth term, that is last number is 74. A is 2 and D is also 2. D equal to 2, A equal to 2. आणि एनची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची, म्हणजे हे सगळे नंबर किती आहेत हे आपल्याला माहीत करण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे. 74 equal to 2 plus in bracket n minus 1, D is 2. Mug 74 minus 2 equal to 2n minus 2. 72 plus 2 equal to 2n, therefore 2n equal to 74, therefore n equal to 74 divided by 2, n equal to 37. तर टोटल नंबर किती आहेत? 37, 37. इथे ह्या संख्या जर आपण मोजल्या किती येते? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अप टू 74. तर सगळ्या संख्या किती आहेत? 37 आहेत. तर इथे आपल्याला 2 अधिक 4 6, 6 अधिक 6 12, 12 अधिक 8 20 असं ह्याप्रमाणे बेरीज करत नाही जायचं आहे. तर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. N upon 2 in bracket A plus L, n equal to 37 आहे, ए इक्वल टू 2 आहे आणि एल म्हणजे last number, L is last number, last number is 74, last number Therefore, required sum is 37 divided by 2, 2 plus 74. A is 2, L is 74. Last number is 20, 74. 37 divided by 2 into 76. 74 plus 2, 76. 2 1 za 2, 2 3 za 6 and 2 8 za 16. 37 into 38. आता हा आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजे ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजे ह्या गुणाकाराचं जे उत्तर येईल ते. तर आता आपण हा गुणाकार करू. Answer is 1406. तर इथे आपण 37 गुणिले 38 ह्याप्रमाणे गुणाकार केला आहे, पण हा जर गुणाकार आपल्याला लवकर करायचा असेल, पटकन करायचा असेल तर अजून आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. 38 म्हणजे 40 वजा 2, 38 म्हणजे 40 वजा 2, म्हणजे 37 गुणिले 40चा गुणाकार करायचा आणि वजा 37 गुणिले 2. ह्या पद्धतीने जरी गुणाकार केला तरी चालेल. आता इथे आपल्याला फक्त 4ने गुणायचे आणि वर 0 द्यायचं. 7 चौक 28, 2 हाताले 2 आणि 4 त्रिक 12, 13 14 आणि हे 0. या 37ला 2नी गुणायचं, 7 दोन्ही 14, हाताला 1, बेत्रिक 6 आणि 1 7, 80मधून 74 वजा केले म्हणजे 6, 6. उत्तर 1406, 1406. तर इथे पूर्ण ह्या समसंख्यांची बेरीज किती आहे? 74 आहे. किती आहे? 1406. 1406. Sum of all even numbers less than 75 is 1406.